दीडच महिन्याचा आहे बाई हे रुद्रा, आपला रुद्रांश दीडच महिन्याचा आहे. पण कसा टुकू टुकू पाहते व त्याच्या मायले ते फोन केला की आणि त्या फोनात काय म्हणतात माहिती आहे रे, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल म्हणतात आता बाई त्याली. हा हा माहिती व्हिडिओ कॉल का काय माय, कसं पाहते माय, टुकू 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 पाहते. बाई लयच हुशार आहे बाई आजकालचे लेकरं. लेकरं पोटात असले म्हणजे म- लेकराचे मायबापाच मोबाईलात मोबाईल पाहतात तर मग लेकराच्या अंगावर डोक्यात ते संस्कार पडतात, ते संस्कार असतात त्याच्या मोबाईलचे. मग ते बी झाल्याबरोबर मोबाईल पाहतात. आता सगळंच लेकरं हुशार आहेत आता बाई. हो माय बाई, आता सगळेच लेकरं हुशार आहेत. तो माय अजून कशी नाही आतो आले हो गणपती घेऊन ये. रमेश लगे कैलास जायला आहेत त्या गणपती आणायला. हो ना, अजून नाही आले ताई. बाई फोन लावून पाहताय का मी किती वेळची ताट घेऊन उभी आहे. सांग आता तुही कमालचा विचार आहे शोभा, त्या आल्यावर ताट घ्यायचं होतं हाती, पहिलेच ताट घेऊन उभी राहिली. म्हटलं ताई आपलं का लय मोठं शहर आहे काय, बस आणतीन म्हटलं गणपती जाऊन लयच वेळ लावला. नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी बसले की नाही बाप्पा, नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंट्स, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आमच्या चॅनलला आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ समोर आहे अजून.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
ओ मोरया मोरया. <laughs> का रे किती उशीर केला रे कैलास? काकू किती वेळची वाट पोरायली बाबू, काकू आई.
अरे आजी गर्दी होती ना आज, किती गर्दी आहे. गणपती बसून राहिला मंडपातले लोकांच्या घरची किती गर्दी आहे. अरे बाई गणपती पसंत नाही करे हा कैलास, लय दुकान फिरवली आहे ना मला. आता खेळातलं का बाय आपलं काय तरी आपल्या गावात बरेच दुकान लागले यावर्षी, दहा बारा दुकानं लागली. हो सर्व सर्व दुकानं पाहिले गड्यानं, गणपती पसंत नाही करी, हा घ्या तो घ्या. अरे म्हटलं बा शेवटी घे ना बा कोणतंही चालणं.
तो तसाच करते मग त्याला नेलो की तसाच आहे तो मग नादा किती. <laughs> आणि लेकराला कसं काय, लेकरं कुठे गेले हो? शोभा लेकरं कुठे गेले? अं, गुड्डी विलू ताई त्याला ट्युशन होती आज, ट्युशनला गेले ते. पाय हो माय, ट्युशन होती का आज? पाय हो कसं गणपती बसतात ना आज सुट्टी पाहिजे होती की नाही? हो ना सुट्टीच असते, पण ते मॅडम की त्यांची गावाला गेली होती, आठ दहा दिवस घरीच नव्हती. मग आता कालच आली. मग ते म्हणे आता काही सुट्टी देत नाहीत देत नाही म्हणे, म्हणून आज ट्युशन घेतली.
राहू दे काकू मग. अं, मग अं, गुड्डी विलू आल्यावर बसून मग गणपती ठेवून देतो मग मी.
नाही रे बाबू, आता आणला तर बसून घे, आल्यावर मग प्रसाद खातील. घ्या आता आणला, सगळी तयारी झाली, बसून घ्या, आरती करू.
राहू दे ना, नाही तर मग लेकराजवळ चांगलं वाटते, लेकराजवळ बसून गणपती.
नाही रमेश, बसून घ्या, लेकरायचं काय काम आहे, अं, बसून घ्या. पाय व लेकराला हरी राहते व लेकरं पाहिजे होते. काय माय आजच ट्युशन होती माहिती याची काय व. अं, बरं कैलास ठेव तिथं गणपती ठेव, हात पाय घेत पाय धुई आणि लगे मग करा मग पूजा.
हो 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 आई. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी धडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रणझुण वाजती, तेथे नादे देव अंबर गरजती, टाका ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तृंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
तशी चिक मोत्याची माळ होती ग तीच तोड्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीन तोड्याची ग, तसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल वावसा ग, गणपतीच्या गोंडा ते चौरंगी लाल वावसा ग.
पिंके, अ पिंके, पिंके, तुला काही शाळेत गेला नाही आहे काय वय? हा सकाळून पासून त्या गणपतीच्या भोवती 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 हाय ना. तर एकटं सोडणं त्या गणपती बाप्पाले, एकटं सोडणं जरा. थांब ना आई, थांब ना, थांब ना. बाप्पासोबत बोलू राहिले मी. बाप्पा का आपल्या रोज रोज येतात का? व- वर्षातून दहा दिवस येतात फक्त. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी येतील. थांब ना, बोलू दे मला बाप्पासोबत. अबा किती को माय, किती माय गणपती बसल्यापासून या गणपतीच्या जवळ आहे निरा. तर गणपती बी म्हणेन की बोर झालो मी या पिंकीले. पिंके, पिंके, तुझ्या घरी बाप्पा आले, माझ्या घरी तर बाप्पाच नाही आले. माया माया आईने बाप्पाले नाही आणलं आमच्या घरी. असं थोडी आहे काही येन मग आमच्या घरी येत जाईन, तू दर्शन घेत जाय बाप्पाचे. हा जाऊ दे, मायाच घरी येत जाय तू. माया घरी आले की नाही बाप्पा? पण मग आमच्या घरी बी बाप्पा पाहिजेत. अं, मला आवडतात बाप्पा. सगळ्याच्या घरी बाप्पा आले, कृष्णाच्या घरी, तुझ्या घरी, सगळ्याच्या घरी, फक्त मायाच घरी नाही बाप्पा. काय झालं हो रुपाली? हा काय झालं? अहो आई, हिच्या आईनं बाप्पाच नाही आणले. अं, पाय बरं, आपल्या घरी आहेत गणपती बाप्पा, सगळ्याच्या घरी बसले. हिच्या घरी हिच्या आईनं बसवलेच नाही म्हणून ते नाराज झाली. हम्म, जाऊ दे, नाराज नको होऊ. हे बी तेच गणपती बाप्पा आहेत. रोज येतात दर्शनासाठी आणि चांगलं दर्शन घ्या. बुद्धीचा देवता आहे तो, त्याला चांगली बुद्धी मागा. आणि रुपाली, आता आमच्या घरी उद्या भंडारा आहे बरं, तर उद्या सगळे लेकरं घेऊन येतो जेवायले. हा येता येतले पिंके, पुराले येता सांगून देजो. हा आपल्या घरी भंडारा आहे तर लेकराईले. हो आई, हो हो आई. आई, मग आपल्या घरी भंडारा ठेवतो गणपतीचा, तर मग काय अं, तू काय ठेवून राहिली मग? स्वयंपाक काय ठेवून राहिली? आणि ती कवड्याची भाजी आणि वरण भात पोळी, ते तेच ते तेच ते नाही पाहिजे. ते लेकरं जेवत नाही, ते कवड्याची भाजी आवडत नाही लेकराईले आणि ते अं, पोळी खात नाहीत लेकरं. लेकरं बोर जाते खाऊ खाऊ. सगळ्याच्या घरी तेच आयटम, सगळ्याच्या घरी तोच आयटम. आपल्या घरी काहीतरी अलग अलग ठेव. अलग काय ठेवू हं? अलग ठेव, अलग ठेव, अलग काय ठेवू? तेच असते गणपती बाप्पाला, तेच आवडते. असं थोडी आहे तेच आवडते. काऊन गणपती बाप्पाला चांगलं चांगलं खा नाही वाटत काय? गणपती बाप्पाला चांगलं चांगलं खा वाटते, तेच आवडते, तेच आवडते करते. पण गणपती बाप्पानं कधी खा मग अं, पावभाजी, नूडल्स हे कधी खाव गणपती बाप्पानं? आ, आ, पावभाजी नूडल्स ते असते काय व भंडाऱ्यात? काही बी आपलं ते नसते भंडाऱ्यात. अं, काही नाही आई, आपण की नाही पावभाजी नूडल्स अन असंच ठेवू गणपती बाप्पाले. पावभाजीची पार्टी ठेवू आपण. लेकरं खातात बी आणि बाप्पाही मस्त आवडीनं खातात. मग तुला काय माहित आहे? अन ते रोज ते दरवर्षी तेच ते तेच ते खाऊन बोर झाले बरं बाप्पा. यावर्षी हेच ठेवू आपण. पिंके, तू अशी जबर आहेस व कायची जिद्द पकडतो. तू सांग मला आता, देवाला कुठे पावभाजी असते काय? देव आहेत ना ते. आई, बाप्पा देव आहेत, पण माय भाऊ आहेत, माय फ्रेंड आहेत. ओ my friend Ganesha, मी पावभाजीच ठेवतो, नाही तर बाबाला सांगतो मी आपल्या घरी भंडाऱ्यात पावभाजीच राहीन. तुला सांगून राहिली मी, कवड्याची भाजी आणि पोळी ते करू नको.
बरं माय, बरं बापा, बरं बरं. शांत काकूला विचारा लागीन आणि त्या बाबाला विचारा लागीन, मग सांगीन तुले मी काय आहे तर. पाहिजो शांता काकूले होच म्हणतीन, मग बाबाही होच म्हणतील. हा काकू ठेवा ना पावभाजी, मस्त वाटते पावभाजी, सगळे लेकरं खातात. मग भाजी पोळी खाऊन लेकरं बोर झाले ना. सर्वांना गणपती आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा पिंकीकडून. तुम्ही सांगा आता माझे मामा मावशी ताई दादा काय होते बरं, यावर्षी पावभाजी ठेवली तर चालते की नाही बरं? दरवर्षी माझी आई तेच ठेवते, कवड्याची भाजी, वरण भात आणि पोळी. माझ्या आईले म्हटली यावर्षी मस्त पावभाजी ठेवू, माझी आई नाहीच म्हणून राहिली. तर तुम्ही नक्कीच आईले सल्ला द्या कमेंट्स करून, ठेवायची की नाही ठेवायची पावभाजीची पार्टी, गणपतीचा भंडारा, नक्की सांगा. आणि नवीन असाल तर पिंकीचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पिंकीचे व्हिडिओ कोणाकोणाला पाहायला आवडतात तेही सांगा. जरूर करा. आता उद्या भेटू पिंकीच्या घरच्या भंडाऱ्यात.